बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
लाडक्या बहिणींच्या कलागुणांना वाव देणे हे आमचे कर्तव्य, लोकनियुक्त सरपंच सचिन पाटील. आज सर्व क्षेत्रात महिलांची विशेष आघाडी दिसून येत आहे. गौरी गणपती सण असो किंवा घरातील कोणतेही कार्य असोत, महिलांना विशेष प्राधान्य आहे. लाडक्या बहिणींच्या कलागुणांना वाव देणं हे आमचे कर्तव्य समजतो, म्हणूनच विश्वासराव पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून बहिणींसाठी झिम्मा फुगडी स्पर्धा आयोजित केला असल्याचे प्रतिपादन लोकनियुक्त सरपंच सचिन पाटील यांनी केले. करवीर तालुक्यातील कसबा बीड येथील महालक्ष्मी हॉलमध्ये घेण्यात आलेल्या झिम्मा फुगडी स्पर्धा कार्यक्रमावेळी ते बोलत होते. लोकनियुक्त सरपंच सचिन पाटील पुढे म्हणाले, जिल्हा परिषद निवडणुकीसाठी पाडळी खुर्द मतदारसंघातून मी उभा राहणार आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींनी या भावाला मतदान स्वरूपात आशीर्वाद व शुभेच्छा देऊन मला निवडून आणण्यासाठी सहकार्य करावे असेही सांगितले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गोकुळचे ज्येष्ठ संचालक विश्वासराव पाटील हे होते. अध्यक्षीय भाषणात गोकुळचे संचालक विश्वासराव पाटील म्हणाले, माझा मुलगा सचिन पाटील हा पाडळी खुर्द मतदारसंघातून जिल्हा परिषदसाठी निवडणूक रिंगणात उतरणार आहे. यासाठी सर्व महिलांनी माझ्या मुलाला निवडून देऊन जिल्हा परिषदला काम करण्याची व तुमची सेवा करण्याची संधी द्यावी असे सांगितले. या झिम्मा फुगडी स्पर्धेसाठी 14 गावातील 40 बचत गटाच्या महिलांनी सहभाग घेतला होता. यामध्ये झिम्मा फुगडी, उखाणे घेणे, गौरी गणपतीची गाणी म्हणणे अशा स्पर्धा घेण्यात आल्या. झिम्मा फुगडी स्पर्धेतील विजेत्या संघांना लोकनियुक्त सरपंच सचिन पाटील यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले. या कार्यक्रमावेळी शिरोली दुमालाचे लोकनियुक्त सरपंच सचिन विश्वासराव पाटील, सौ उर्मिला पाटील, हिरवडे दुमाला गावच्या सरपंच शालन गुरव, कोगे गावच्या सरपंच वंदना इंगवले, सावरवाडी गावच्या डेप्युटी सरपंच अश्विनी कंदले, आरे गावच्या डेप्युटी सरपंच वैशाली वरुटे, उर्मिला पाटील, पल्लवी पाटील, बंदिनी पाटील, अश्विनी कंदले, तनुजा राणी घाडगे, गीता उत्तुरकर, सरिता मादनाईक, क्रांती पाटील, संपदा थोरात, सविता पाटील, सुनीता कांबळे, मृगमयी सातवेकर यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी करवीरहून विश्वनाथ मोरे.